आता aloo paratha बनवण्यासाठी गोळे भरण्याचं टेन्शन नाही, लाटताना देखील अजिबात कुठेही चिकटत नाही. आज मी तुम्हाला एका वेगळ्या पण खूप सोप्या पद्धतीने aloo paratha कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर चला मग आपण ही पटापट रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडवून त्याची साल काढून अशा पद्धतीने किसून घ्यायचे. यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून टाकलेल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, इथे आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे. त्यानंतर 1.5 चमचा धणेपूड, धणेपूडचा फ्लेवर खूप छान उतरतो यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा गरम मसाला घालून यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालतीये. आता चाट मसाल्यामुळे एक चटपटीतपणा येतो, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा त्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल. त्यानंतर चवीपुरता मीठ घालून 1 चमचा कसुरी मेथी हातावरती चुरून घातलेली आहे आणि यामध्ये आता जाणार आहे खूप अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे सगळं साहित्य आपण आता चांगलं मिक्स करून घेऊयात. हाताच्या साहाय्याने आपण हे साहित्य एकजीव करून घेणार आहोत. तर आता एकजीव करून झालेला आहे. यामध्ये आता आपण लागेल तसं गव्हाचं पीठ ॲड करत जाणार आहोत. यामध्ये बटाटा, कांदा, आलं लसूण याचा जो ओलावा असतो त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज लागणार नाही. चपातीसाठी आपण जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी सैल अशी असली पाहिजे. आता यावरती मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि असा गोळा मळून घेतलेला आहे. यामधील छोटासा गोळा घेऊन तुम्ही तो टेस्ट करून बघू शकता. काही कमी असेल तर मागवून ॲड करा. गोळा रेस्ट करून द्यायची काही गरज नाहीये. आपल्याला याचे लगेचच पराठे बनवायला घ्यायचे आहेत, कारण मिश्रण जर आपण हे असंच ठेवलं तर त्याला थोड्या वेळाने पाणी सुटू लागतं. त्यामुळे जो आपण गोळा तयार केलेला आहे तो अधिक सैलसर होईल, मग आपल्याला हवे तसे पराठे लाटता येणार नाहीत. आता यामधील मी एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे. त्याला असं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि जाडसर गोलाकार असं लाटून घ्यायचा. त्यानंतर आता आपण यावरती थोडंसं तूप लावून घेणार आहोत. असं तूप लावलं ना की पराठ्याला पदर छान सुटतात. तूप चांगलं मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरूयात. तसेच याची एक बाजू फोल्ड करून घेऊयात. त्यावरती सुद्धा तूप लावून पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. परत याची एक बाजू फोल्ड करायची आणि असा त्रिकोण तयार करायचा आणि या ज्या कडा आहेत ना त्या आतल्या बाजूला सील करून घ्यायच्या.
तर आता आपण याचा paratha लाटून घेऊयात. तर गव्हाचं पीठ मी खाली थोडंसं घेतलेलं आहे आणि त्यावरती आता हा paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. या कडा आहेत त्या पहिल्यांदा आपण थोड्याशा दाबून घेऊयात. paratha नेहमी हलक्या हाताने लाटावा आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपण पहिल्यांदा बाहेर ओढून घेणार आहोत. मध्ये जास्त जोर द्यायचा नाहीये. अशा कडा लाटून त्याचा त्रिकोणी paratha तयार करून घ्यायचा आहे. मध्यम त्रिकोणी जाड paratha असा ठेवायचा आहे. तुम्ही याऐवजी चौकोनी किंवा गोलाकार paratha तयार केला तरी चालेल. आता इथे मी 1-2 पराठे तयार करून घेतलेले आहेत. paratha शेकवण्यासाठी तुम्ही रोजच्या वापरातला तवा घेतला तरी चालेल. मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यावरती तेल लावून घेतेय. तर तुम्ही तूप, बटर काहीही लावून घेऊ शकता. मीडियम फ्लेमवरती paratha आपल्याला दोन्ही बाजून चांगला शेकवून घ्यायचा आहे. तर अलटपलट करून दोन्ही बाजूनी ब्राऊन स्पॉट्स येईपर्यंत भाजून घेऊ. दोन्ही बाजूनी इथे मी आता बटर लावून घेते आहे. असं बटर लावलेला paratha असला ना की त्याची चव आणखीनच वाढते आणि खायला खूप चांगला लागतो. मध्ये मध्ये गॅस मोठा करायचा आणि दोन्ही बाजूनी पराठे खरपूस होईपर्यंत शेकवून घ्यायचे. एकाच वेळेला सगळेच पराठे तुम्ही लाटून ठेवले तरी काही हरकत नाहीये, म्हणजे नंतर पराठे शेकवायला जास्त वेळ लागणार नाही. गडबड न करता अगदी टाइम देऊन paratha चांगला शेकवून घ्यायचा आहे. असा paratha शेकवून घेतला की तो अजिबात कच्चा राहत नाही. बघा किती सुंदर असे ब्राऊन स्पॉट्स आलेले आहेत याला. तर आता आपण याला जाळीवरती काढून घेऊयात. आणि आता याच पद्धतीने मी बाकीचे पराठे सुद्धा तयार करून घेते. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. ना गोळे भरायचं टेन्शन, ना लाटताना फाटण्याचं टेन्शन. अगदी टेस्टी तर लागतातच, पण झटपटही तयार होतात. असे गरमागरम आलूचे पराठे घ्यायचे, त्यावरती बटर टाकायचं, दही आणि लोणच्यासोबत सर्व करायचं. टोमॅटो केचप बरोबर सुद्धा अगदी चांगले लागतात. एकदा जर बनवली तर नेहमी याच पद्धतीने आलू पराठे बनवत जाल. तर नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल व्हिडिओला एक थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.